P ten news T V चॅनेलसाठी शहाणे. नमस्कार. गडचिरोली जिल्ह्यात सुशासनाला डिजिटल बूस्ट. जिल्हा प्रशासनाने दोन महत्त्वाचे ई गव्हर्नन्स उपक्रम कार्यान्वित केले आहेत, जननिवेदन पोर्टल आणि गडचिरोली मित्र व्हॉट्सॲप चॅटबॉट. घरबसल्या तक्रार नोंदवा, शासकीय सेवांची माहिती घ्या आणि अर्जांच्या प्रगतीचा मागोवा घ्या. मुख्यमंत्री एकशे पन्नास दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्या हस्ते या प्रणालींचे उद्घाटन झाले. जननिवेदन पोर्टलवर H T T P S colon slash slash Gadchiroli collector dash निवेदन डॉट I N स्लॅशला भेट द्या किंवा क्यू आर कोड स्कॅन करा. तक्रार नोंदवा, फोटो अपलोड करा आणि युनिक आयडीने स्टेटस ट्रॅक करा. कागदोपत्री युग संपले, आता डिजिटल आणि वेळबद्ध निवारण. गडचिरोली मित्र चॅटबॉट चोवीस सात उपलब्ध. फक्त नऊ चार दोन तीन पाच सहा दोन दोन चार तीन या नंबरवर हाय मेसेज करा. शासकीय योजना, हेल्पलाईन, आर टी आय, सेवा हमी कायदा आणि डिजिटल सात छेद बारा सारखी माहिती एका क्लिक
गडचिरोली जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दीडशे दिवसच्या ई गव्हर्नन्सच्या कार्यक्रम अंतर्गत जननिवेदन एक पोर्टल आता कार्यान्वित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे आपले नागरिक आहे ते त्यांचे जे काही कंप्लेंट्स आहे, तक्रार आहे, ते मोबाईलच्या मार्फत ते नोंदणी करू शकतात आणि ते थेट संबंधित अधिकारीकडे ती तक्रार जाणार आणि त्याच्यानंतर त्याची निराकरणची प्रक्रिया सुरू होणार. हा पूर्ण प्रक्रियेची देखरेख जिल्हाधिकारी डॅशबोर्डच्या मार्फत पर करण्यात येणार आहे. याच्यातून आपले जे जे तहसील कार्यालय, एस डी एम कार्यालय आणि कलेक्टर ऑफिसमध्ये जे जे तक्रार लोक येऊन ते नोंदवतात त्याची लवकरात लवकर कसा निपटारा करता येईल त्याच्यासाठी आता प्रशासन कटिबद्ध राहणार. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दीडशे दिवसच्या कार्यक्रम अंतर्गत व्हॉट्सॲप चॅटबॉटची निर्मिती पण करण्यात आलेली आहे. खाली असलेल्या नंबरवर जसं नागरिक हायच्या माध्यमातून काही माहिती विचारणार तर त्यांना बरेच काही योजनाच्या बाबतीत माहिती मिळणार आणि जे जे आपले सेवा आहे ते सगळं वन स्टेप वर आता त्यांना मिळून जाणार. याच्यामध्ये याची प्रभावी वापर सगळे नागरिकांनी करावी, जेणेकरून जे जे आपले सेवा आहे ते त्यांच्याकडे प्राप्त होतील.
वर. जिल्हाधिकारी पंडा म्हणाले, हे उपक्रम नागरिक प्रशासन संवाद जलद आणि पारदर्शक करतील. गडचिरोलीसारख्या आव्हानात्मक जिल्ह्यात सुशासनाचा नवा आदर्श. नागरिकांनो, या सुविधांचा लाभ घ्या आणि प्रशासनाशी थेट जोडले जा. अँकर अधिक अपडेट.